अभय लांजेवार. कवितेचं शीर्षक आहे तुझ्या कमरेला खोचलेला पदर. तुझ्या कमरेला खोचलेला पदर कुणी ओढलाच, तुझ्या कमरेला खोचलेला पदर कुणी ओढलाच, घाबरू नकोस, थांबू नकोस, मागेही वळून पाहू नकोस. तुझ्या कमरेला खोचलेला पदर कुणी ओढलाच, घाबरू नकोस, थांबू नकोस, मागेही वळून पाहू नकोस. तुझ्या मदतीला आत्ता कुणीच कृष्ण धावणार नाही. तुझ्या मदतीला आत्ता कुणीच कृष्ण धावणार नाही. त्यांचे हात मोबाईलवर फॉरवर्ड करायला करतील घाई. कुणाचीही वाट बघू नकोस, कुणाचीही वाट बघू नकोस, पुन्हा द्रौपदी होऊ नकोस. कुणाचीही वाट बघू नकोस, पुन्हा द्रौपदी होऊ नकोस. आई ग, आई ग, ही आर्त किंकाडीही फोडू नकोस. गया वया तर नाहीच नाही, गया वया तर नाहीच नाही, नो नेवर, स्वतःच सावर. एकच कर, एकच कर, पदरा सकट त्याला ओढ. एकच कर, पदरा सकट त्याला ओढ. राग भैरव गा, सांग त्याला, सांग त्याला, तू मला ऐरी गैरी समजू नकोस. लाथ घाल पेकाटात, लाथ घाल पेकाटात, कमरेत त्याची साली पुंगी वाजव. लाथ घाल पेकाटात, कमरेत त्याची साली पुंगी वाजव. तुला जसं वाटेल तसं तसं त्याचा मारुती बनव. तुला जसं वाटेल तसं तसं त्याचा मारुती बनव. त्याच्या शरीरालाही कळू दे यातनांच्या किंचाळ्या, त्याच्या शरीरालाही कळू दे यातनांच्या किंचाळ्या. त्याच्या किंचाळण्याचा बुलंद आवाज आसमानाला टेकला पाहिजे. त्याच्या किंचाळण्याचा बुलंद आवाज आसमानाला टेकला पाहिजे. आभाळातला पाऊसही लाडक्या बहिणीसाठी रडला पाहिजे. रडू नकोस, पडू नकोस, खचू नकोस, भित्री भागुबाई बनू नकोस. उठ जागी हो, उठ जागी हो, जागव साऱ्यांच्या ज्योती सं ठण सांग ठणकावून. उठ जागी हो, जागव साऱ्यांच्या ज्योती सांग ठणकावून. मला फक्त बाई समजू नकोस. तुझ्या कमरेला खोचलेला पदर कुणी ओढलाच, तुझ्या कमरेला खोचलेला पदर कुणी ओढलाच, तर एकच कर, त्याला पदरा सकट ओढ, त्याला पदरा सकट ओढ.